नमस्कार मित्रांनो, पाहूया आजचा पहिला प्रश्न. रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक कोणी लिहिले? पर्याय ए आचार्य अत्रे, बी विश्राम बेडेकर, सी विजय तेंडुलकर आणि डी वसंत कानेटकर. येथे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे ठाऊक असतील तर तुमची उत्तरे लगेच कमेंट करत चला. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी वसंत कानेटकर. हा आहे पुढील प्रश्न. नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरात आहे? पर्याय ए मुंबई, बी कोलकाता, सी चेन्नई आणि डी भोपाळ. याचे उत्तर ठाऊक असेल तर लगेच तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी कोलकाता. पाहूया पुढील प्रश्न. भारतीय अर्थशास्त्राचे तसेच आर्थिक राष्ट्रवादाचे जनक असे कोणास म्हटले जाते? पर्याय ए लोकमान्य टिळक, बी सुरेंद्रनाथ बॅनर्जी, सी आचार्य विनोबा भावे आणि डी दादाभाई नौरोजी. याचे उत्तर ठाऊक असेल तर लगेच कमेंट करा. आणि याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी दादाभाई नौरोजी. पुढील प्रश्न आहे, शिक्षणात गुरुकुल शिक्षण प्रणाली कोणी सुरू केली? पर्याय ए लाला हंसराज, बी लाला कृष्णराय, सी लाला लजपतराय आणि डी लाला हरदयाळ. याचे उत्तर ठाऊक असेल तर तुमचे उत्तर लगेच कमेंट करा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय ए लाला हंसराज. पुढील प्रश्न पहा. छत्रपती शाहू महाराजांनी मल्लविद्येसाठी कोणते मैदान उभारले? पर्याय ए सारसबाग मैदान, बी शानबाग मैदान, सी खासबाग मैदान आणि डी शाहू मैदान. याचे उत्तर ठाऊक असेल तर लगेच तुमचे उत्तर कमेंट करा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी खासबाग मैदान. पुढील प्रश्न पाहूया. महात्मा फुलेंनी बारा वर्षांच्या आतील मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण मिळावे अशी कोणत्या आयोगाकडे मागणी केली? पर्याय A Charles Wood, B Sadler, C Hunter आणि डी हार्डिंग्ज. याचे उत्तर ठाऊक असेल तर तुमचे उत्तर लगेच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी हंटर. पुढील प्रश्न आहे, डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या विद्यापीठातून पी एच डी पदवी संपादन केली? पर्याय A Oxford, B Prague, C Cambridge आणि डी कोलंबिया. याचे उत्तर ठाऊक असेल तर लगेच तुमचे उत्तर कमेंट करा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी कोलंबिया. हा आहे पुढील प्रश्न. महाभारतातील कुरुक्षेत्र हे रणांगण सध्या कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए पंजाब, बी आसाम, सी उत्तराखंड आणि डी हरियाणा. याचे उत्तर ठाऊक असेल तर लगेच कमेंट करा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी हरियाणा. पुढील प्रश्न पहा. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झाली? पर्याय ए एक मे एकोणीसशे बासष्ट, बी एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट, सी एक मे एकोणीसशे त्रेसष्ट आणि डी एक ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट. याचे उत्तर ठाऊक असेल तर लगेच तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी एक ऑगस्ट एकोणीसशे बासष्ट. पाहूया पुढील प्रश्न. भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्लीस स्थानांतरित करण्यात आली तेव्हा भारताचे व्हाईसरॉय कोण होते? पर्याय A Lord Curzon, B Lord Dalhousie, C Lord Hardinge आणि डी लॉर्ड रिपन. याचे उत्तर ठाऊक असेल तर लगेच तुमचे उत्तर कमेंट करा. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी लॉर्ड हार्डिंग्ज. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.